नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवली येथे तब्बल एका तपानंतर होणाऱ्या बौद्ध धम्म परिषदेच्या कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व जल्लोषात झाले. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी डोंबिवली येथील सवा जोशी शाळेच्या प्रांगणात बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी रामनगर येथे परिषदेच्या कार्यालयाचे उद्घाटन परिषदेचे समितीचे प्रमुख सल्लागार के एस सरकटे आणि धम्म परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य शंकराचार्य गायकवाड यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी समितीच्या उपाध्यक्षा प्रमिला सावंत, नंदा लोखंडे, स्वागत अध्यक्ष माणिकराव उघडे, कार्याध्यक्ष अशोक बाबूराव पगारे, सचिव गुणाजी बनसोडे, आरोग्य समितीचे सुरेश छापरवाल, खजिनदार अशोक कापडणे, सहखजिनदार Sachin Salvi, N S Bhalerao, Anjali Sonawadekar, Sambhaji Sonawane, S B Jadhav, Ashish Pagare इत्यादी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये केळकर रोड या ठिकाणी आपल्या मध्यवर्ती कार्यालयात बौद्ध धम्म परिषदेचं आज उद्घाटन झालं. ते आमचे सन्माननीय सरकटे साहेब आणि आदरणीय शुक्राचार्य गायकवाड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आज या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. याच्या पाठीमागे एकच हेतू आहे की दोन हजार चोवीसमध्ये एकतीस मार्च रोजी होऊ घातलेली बौद्ध धम्म परिषद ही महाराष्ट्रातली एक आपल्या चांगल्यापैकी या शहरामध्ये जे या या शहराला पुण्यानंतर एक शिक्षणाचं एक माहेरघर म्हणून मानलं जातं, ते येथे सुद्धा धम्म चळवळ जोमाने वाढवावा अशा पद्धतीची आपली बौद्ध धम्म परिषद ही आयोजित एकतीस मार्चला केलेली आहे. मी इथल्या संपूर्ण आंबेडकरी समाज अनुयायी माझे समाज बांधवांना कळकळीची नम्रतेची विनंती करतो की आपण सर्वांनी आपले हेवे देवे सर्व बाजूला ठेवून फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा प्रचार आणि आपल्याला पंचशिलेचा ध्वज या शहरामध्ये एक डोलाने फडकावा अशा प्रकारची बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून विचाराचा प्रचार करण्यासाठी आपण ही आयोजित केलेली आहे. सन्माननीय शुक्राचार्य गायकवाड साहेब या परिषदेचे अध्यक्ष आहेत, सन्माननीय अध्यक्ष कार्याध्यक्ष अशोकराव पगारे आहेत आणि आमचे अशोकजी कापडणे हे खजिनदार आहेत आणि सचिन आमचे सहसचिव आणि सर्व माता आमच्या सर्व भगिनी आहेत यामध्ये. त्यामुळं ही जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लोकांची कार्यकारिणी आहे.
सावंत मॅडम, उपाध्यक्ष सावंत मॅडम,
त्यामुळं या सर्वांनी याच्यामध्ये मला सर्व कार्यकारिणीला एक विनंती या आपल्या माध्यमातून द्यायची आहे की कुठेही पत्रकात नाव नसेल किंवा नाव नसेल घेतलं तर हे आपल्या पुढे फक्त लक्षात ठेवा, पूर्वीच्या काळामध्ये कृष्ण आणि अर्जुनाची जर कहाणी आपण ऐकली तर त्यांना विचारलं दुर्योधनाला, तर तुला झाडावर काय दिसतं?
नाराज होणार.
त्यांनी सांगितलं संपूर्ण झाड दिसतं. आणि अर्जुनाला विचारलं तर त्यांनी सांगितलं मला फक्त डोळा दिसतो. तर आपल्या इथल्या सर्व कार्यकर्त्यांना असाच संदेश मला द्यावा वाटतं की आपल्याला फक्त येणारी एकतीस मार्चला ही बौद्ध धम्म परिषद दिसली पाहिजे. अत्यंत या शहरामध्ये जोमाने वा झाली पाहिजे. मी कळकळीचं पुन्हा आवाहन करतो, या ठिकाणी जे जे आंबेडकर चळवळीत राजकीय पक्षात असतील, धार्मिक सांघटिक सगळे जे लोक असतील त्यांनी स्वतः आवाहन करून एकतीस मार्चला सकाळी साडेआठ वाजता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून भव्य रॅली आपली तिथून सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्वांनी उपस्थित राहून आर्थिक आणि सामाजिक हे त्याला सहकार्य करावा आणि आपण असाच प्रचार करावा या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आजचा हा दिवस अत्यंत मांगल्याचा दिवस होता, फार पवित्र दिवस होता.
उघडे साहेब बोलू नका.
आपण धम्मपरिषद कार्यक्रम फेब्रुवारीमध्ये चालू सुरू केलं होतं, पण त्याची खरी सुरुवात ही आजपासून झाली असं मला वाटतंय. या सर्व महामानवाला वंदन करून आजच्या ह्या वास्तूचा आपण पावित्र्य आणि मांगल्य ह्या ठिकाणी आलेलं आहे. याद्वारे सर्व धम्म बांधवांना, माझ्या सर्व कार्यकारिणीला सांगणार आहोत की येणारी दोन हजार चोवीसची जी धम्म परिषद असेल ती संपूर्ण भारतामध्ये नावाजली गेली पाहिजे. त्याकरता आपण सर्वांनी अगदी तन मन धन लावून हे काम करून भव्य दिवस स्वरूपाचा असा हा धम्म परिषदेचा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता आपण सर्व सहकार्य कराल अशी मला अपेक्षा करतोय. आज मीडियाद्वारे हे सांगतोय मी की पंचक्रोशीमध्ये जे काही आमचे धम्म बांधव असतील, ज्या ठिकाणी ते येऊ शकले नसतील किंवा त्यांच्यापर्यंत हा मेसेज गेला नसेल, तर अशाने देखील उघडीच्या कार्यालयामध्ये येऊन आपलं धम्मदान असेल, आपलं सहकार्य असेल, आपले जे विचार असतील त्या ठिकाणी नक्की मांडावा आणि येणारा एकतीस मार्च हा भव्य दिवस दिवस या डोंबिवलीकरांना दिसेल अशी मी या आजच्या दिवशी घोषणा करतो, अपेक्षा करतो.
खजिनदार
जय भीम.
च्या या शुभप्रसंगी मी एकच संदेश देऊ इच्छितो की येत्या एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी फक्त आमचं एकच लक्ष असेल, ते लक्ष म्हणजे बौद्ध धम्म परिषद.
सावंत
ही आमच्या सर्वात मोठी आयुष्यातली, माझ्या तरी माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी गोष्ट असेल की माझ्या या खजिनदार पद असताना, या खजिनदार पदाची या धुरा माझ्या अंगावरती दिलेली असताना सर्व समिन समितीचे मी प्रथम आभार मानतो. कारण का एवढी मोठी धुरा मी आज मी बौद्ध धम्म परिषदेची मी अंगावरती घेतलेली असताना मी सर्व धम्म बौद्ध धम्म बांधवांना विनंती करतो की येत्या चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी, एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आम्हाला बौद्ध धम्म परिषद पूर्णपणे सक्सेस करायची असल्या कारणाने मी सर्व धम्म बांधवांना विनंती करतो की आपण आम्ही या ठिकाणी एक पत्रक म्हणजे काढलेलं असून त्या पत्रकावरती आम्ही क्यू आर कोड दिलेला आहे. आम्ही मी खजिनदार या प या नात्याने मी सर्वांना एक जाहीर आवाहन करतो की आपण सर्वांनी धम्म परिषदेला सढळ हस्ते धम्मदान देऊन आपली ही सर्वांची, तुमची आमची सर्वांची धम्म परिषद यशस्वी कराल अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुरे करून जय भीम, जय भारत.
ही आपल्या
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य भारती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांचे मुक्तिदाते समाजसुधारक ज्योतिबा फुले, माता रमाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृती त्रिवार अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आणि आपण सर्व उपस्थित मंडळी, आज आपण माणिक उघडे यांच्या ऑफिसमध्ये एक फार सुंदर कार्यक्रम आपलं आज ओपनिंग झालेलं आहे धम्म परिषदेचं. आणि एकतीस मार्चला आपली जी होणारी धम्म परिषद आहे ती खरं तर या डोंबिवलीमध्ये खूप जनजागृती करणार आहे आणि समाजाला एक खूप चांगला संदेश देणार आहे. आणि आज आपण बौद्ध आपण बौद्ध बांधवांनी आपली ताकद खरी आता दाखवायची आपल्याला. दोन हजार बारा साली जी झाली धम्म परिषद, त्याच्या त्यानंतर तब्बल बारा वर्षांनी दोन हजार चोवीसला ही धम्म परिषद आपली होत आहे आणि खरोखर ती फार मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने आपण करणार आहोत आणि सर्वांनी यासाठी तन मन धनाने सहकार्य करावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. जय भीम, जय.
भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कार्यालयाचं उद्घाटन आज झालेलं आहे. आमच्या जाणते आणि जुने आमचे सल्लागार के एस सरकडे यांच्या हस्ते उद्घाटन या कार्यालयाचं झालेलं आहे. आमची सगळी कार्यकारिणी त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते. आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आणि आंबेडकरांनी जो विचार दिला या देशामध्ये, तथागतांचा विचार या देशामध्ये जो निर्माण झालेला आहे त्याचा प्रचार आणि प्रसार जगाच्या बाजारामध्ये सम्राट अशोकाने केलेला आहे. आणि या सम्राट अशोकाने जो धम्म वाढवला, त्यानंतर आपण जर विचार केला तर बाबासाहेबांनी जवळ पाच लाख लोकांना अनुयायांना हा धम्म दिला नागपूर मुक्कामी छप्पन सालामध्ये. आणि त्यासाठी आपण दोन हजार बारामध्ये जी धम्म परिषद घेतली होती, त्यानंतर आपण आता दोन हजार चोवीसमध्ये धम्म परिषद घेतो आहोत. ही धम्म परिषद सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने धम्म परिषद होईल याची मला खात्री आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.